लोक एनर्जी ड्रिंक पितात काही किंवा ब्लॅक कॉफी पितात. सॉरी, लिली आणि मन्याचे मध्ये मध्ये खेळ चालू असणार आहे. मीनवाईल पायांवरही प्रेशर येतो आणि आपली कोर स्ट्रेंथ वाढते. कमान घालतो ना आपण, त्याच्या जवळ जाणार हे आहे. पण कुणाची तरी मदत घेतल्याशिवाय अजिबात ट्राय करू नका. आधी सुरुवात करा दोन, मग पाच, मग सात. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे हा. हा ब्लॉग आहे फक्त आणि फक्त योगासनांवर. आता या आधी पण मी वर्कआउटचा व्हिडिओ टाकलेला आहे, पण खूप जणांचे अजूनही मला मेसेज येतात की तू एवढं खातेस तरी कशी काय एवढी छान फिट राहतेस. तर मी कॉम्बिनेशन करते वर्कआउटचे, त्यातला एक पार्ट आहे योगासनं. आणि मी कोणती कोणती योगासनं करते, जे दहा योगासनांचे पोजेस आहेत त्याबद्दलचा हा ब्लॉग असणार आहे. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि सुरू करूया आजच्या ब्लॉगला, कारण की हा ब्लॉग पण परत मोठा होणार आहे आणि यामध्ये खूप मेन इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे योगासनांची. कारण की खूप आपण ब्लॉग्स बघतो, त्याच्यामध्ये नेमकं कोणती योगासनं करायची हे अजिबात सांगत नाहीत, असं पटपट सांगतात. तर <laughs> मी हा ब्लॉग डिटेलमध्ये करणार आहे, त्यामुळे थोडा मोठा होऊ शकतो. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि तुम्हाला पण कळेल की कशी काय कोणती योगासनांचे पोजेस आहेत त्यांनी मी मेंटेन राहते. आता योगासनांचे पोजेस दाखवण्याच्या आधी मला ना एका गोष्टीचं खूप महत्त्व तुम्हाला सांगायचं आहे, ते म्हणजे नारळ पाणी. मी माझ्या डेली ब्लॉगमध्येही खूप सांगत असते की आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आत्ताही मला बसल्या बसल्या घाम येतोय. माझ्या घरात ए सी आहे, माझ्या घरात फॅनही आहे, पण मी जनरली लावत नाही ते दोन्ही, कारण की मला वेस्ट ऑफ एनर्जी वाटते आणि जर अगदीच गरज असेल तरच मी लावते. तर मी कशाने हायड्रेटेड राहते, तर मी भरपूर पाणी पिते आणि नारळ पाणी पिते. नारळ पाणी प्लीज उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही प्या, कारण की यांनी ना तुमची ब्लड शुगर मेंटेन राहते, यांनी तुम्हाला किडनी स्टोन होत नाही, डायजेशन इम्प्रूव्ह होतं याने. याच्यामध्ये इलेक्ट्रॉल्स असतात, म्हणजे जर आपल्याला थोडंसं असं डिझिनेस वाटत असेल तर डॉक्टर आपल्याला रेकमेंड करतातच. आणि याच्यामध्ये असतं अमिनो ॲसिड, ज्याने तुमची इम्युनिटी बूस्ट होते किंवा शक्यतो तुम्ही आजारी पडणार नाही. त्यामुळे नारळ पाणी जास्तीत जास्त पिण्याचा प्रयत्न करा. मला माहिती आहे की दररोज शक्य नाहीये, मला पण दररोज शक्य नाही होत, पण जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी नक्की नारळ पाणी सेटवर पण मागवते किंवा आता स्विगी मार्टवरूनही मागवते. आणि आता योगा सुरू करण्याच्या आधी मी हे नारळ पाणी पिणार आहे, ज्याने माझी बॉडी डिटॉक्स होईल असं मला वाटतं आणि याने मला एनर्जी मिळते पूर्ण आता पूर्ण वर्कआउट सेशन जे आहे ते करायला. त्यामुळे त्याची सुरुवात मी नारळ पाण्याने करणार. मध्ये मध्ये मी सिप करत राहणार पाणी, पण आधी मी हे पूर्ण नारळ पाणी पिणार आणि मगच मी वर्कआउट सुरू करणार. तुम्ही पण असं करा. लोक एनर्जी ड्रिंक पितात काही किंवा ब्लॅक कॉफी पितात, पण मी नारळ पाणी पिऊन माझा वर्कआउट सुरू करते. तर मला असं वाटलं हे तुमच्याबरोबर शेअर करावं की आधी नारळ पाणी प्या आणि मगच वर्कआउट करा.
आता मी जे जे करते ते मी तुम्हाला दाखवतीये, त्यामुळे तुम्ही आधी रिसर्च करा, तुम्हाला कोणते सूट होत आहेत तेच करा, कारण की हे माझ्या वेट लॉस जर्नीमध्ये मला खूप मदत करतात. तर पहिलं आसन आहे वीरभद्रासन. आता मी ना सुरुवात कुठून करते तर हेड टू टो पासून मी सुरुवात करते. त्यामुळे पहिलं मी सगळ्यात आधी सोपं वेट लॉस जर्नीसाठी करणारं आसन आहे ते म्हणजे वीरभद्रासन. त्यासाठी सॉरी लिली आणि मन्याचे मध्ये मध्ये खेळ चालू असणार आहे, पण आपण त्याच्यामध्ये योगा करूया. पाय स्ट्रेच करायचे, लिली जाऊ नको, पाय स्ट्रेच करायचे, हा पाय बेंड करायचा, लिली नो, हा पाय बेंड करायचा आणि फक्त स्ट्रेच करायचं आणि फक्त सरळ राहायचं. आणि हा पाय बेंड असला पाहिजे, पूर्ण असा बेंड नाही करायचा, एवढाच. आणि हा पाय स्ट्रेच. हे पहिलं आसन आहे वीरभद्रासन. हा आकडे मोजायचे दरवेळेस, कोणताही योगासनाची पोज आपण घेतो ना तरच ते वर्क होतं माझ्यानुसार. तर मी दहा आकडे मोजते, लाईक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता दुसरी साईड, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. या आसनामुळे ना माझ्या पायांवर व्यवस्थित ताण येतो आणि वॉर्मअपसाठी तर उत्तमच आहे. म्हणजे माझी किती फ्लेक्झिबिलिटी आहे किंवा स्ट्रेंथ आहे हातामध्ये पायामध्ये हे मला बघता येतं, म्हणून मी पहिलं हे आसन करते म्हणजे वीरभद्रासन. आता दुसरं आसन जे मी करते ते तर अगदी सोपं आहे, त्याच्यामुळे मला माझ्या कमरेत किती स्ट्रेंथ आहे ना ते कळतं आणि माझ्या पोटामध्ये किती स्ट्रेंथ आहे ते कळतं. तर याला म्हणतात उत्थानासन, ठीक आहे. आणि हे खूप सोपं आहे. माझे पप्पा तर हे रेग्युलर बेसिसमध्ये करतात. ते मला म्हणतात की पाहू बरं तुझी किती फ्लेक्झिबिलिटी आहे. ते कसं चेक करतात तर आपले हात पायाला लावायचे टोजला आणि तुमची मान ही गुडघ्याला टेकते की नाही हे चेक करतात. तर त्यासाठी आधी हात पूर्ण स्ट्रेच करायचे आणि मग टोला लावायचे. मी असं करून दाखवते.
आता यामध्ये ना गुडघे बेंड नाही झाले पाहिजे. लिली जाऊ नको बाळा. तर यामध्ये गुडघे बेंड नाही झाले पाहिजे, पण तुमचं जास्तीत जास्त डोकं आहे ते गुडघ्याला लावायचा प्रयत्न करा, त्याने जास्त छान इफेक्ट येतो आणि तुमची कमरेची फ्लेक्झिबिलिटी आणि ओव्हरऑल बॉडीची फ्लेक्झिबिलिटी वाढते असं मला तरी वाटतं. आणि हे दुसरं आसन मी करते. आता वळूया तिसऱ्या आसनाकडे. आता अगेन तिसरं आसन जे मी करते ते उभं राहूनच आहे, याला म्हणतात नौकासन. खूप सोपं आहे. तुम्ही आधी पाय स्ट्रेच करायचे आणि जे आपण उत्थानासनला केलं होतं तसंच पूर्ण हात स्ट्रेच करून ते जमिनीला टेकवायचे. आहे की नाही सोपं? खूपच सोपं आहे हे आसन. आता मी तुम्हाला असं करून दाखवते. ओके, यानी पण तुमची कंबर पूर्ण रिलॅक्स होते आणि हात तुमचे स्ट्रेच होतात व्यवस्थित. मीनवाईल पायांवरही प्रेशर येतो, त्यामुळे हे तिसरं आसन करायला एकदम बेस्ट आहे. आता वळूया चौथ्या आसनाकडे, जे आहे त्रिकोणासन. आता त्रिकोणासन पण उभं राहूनच करायचं आहे, त्यामुळे घाई न करता आरामात करायचं आहे. याच्यासाठी आता हे थोडं ट्रिकी होत जाणार आहे सगळं, त्यामुळे पाय स्ट्रेच करायचे. व्यवस्थित स्ट्रेच झाल्यानंतर या आसनामध्ये जेव्हा पाय स्ट्रेच करतो आपण तेव्हा लेफ्ट हात हा लेफ्ट पायाच्या इथे न्यायचा आहे आणि राईट हात तुम्हाला वर न्यायचा आहे. खूपच सोपं आहे. म्हणजे हे असं आणि हे असं, हळू वर यायचं. आता ही साईड. सो याने इथल्या सगळ्या पार्टवर स्ट्रेचिंग होतं, म्हणजे प्रेशर येतं आणि तुमचे पायही त्यांनी बारीक राहू शकतात. म्हणजे माझे पाय म्हणूनच बारीक आहेत कारण की मी जास्तीत जास्त स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करते. सो हे होतं आपलं चौथं आसन. आता पुढचं आसन म्हणजे पाचवं आसन आहे फलासन. फलासन म्हणजे दुसरं काही नाही, प्लँक. आणि प्लँक हे आपण वर्कआउट रेजिम मध्ये वापरू शकतो हा शब्द, पण फलासन हे आसनांमध्ये येतं, पण दोन्हीमध्ये काम सेमच असतं, ते म्हणजे प्लँकच करायचे आहेत आपल्याला. तर आता लिली या साईडला आहे त्यामुळे मला असं थांबायला लागणार आहे. आता प्लँकला आपण एक मिनिट थांबा, प्लँकला आपण असे असतो जनरली, पण ह्या आसनामध्ये आपल्याला फक्त असं राहायचं.
आणि याने आपली कोर स्ट्रेंथ वाढते. तर आता प्लँकला आपण काय करतो, प्लँकला आपण असे जातो, पूर्ण सरळ असते बॉडी आणि मग आपण प्लँक करतो. इथे फक्त आपल्याला असं थांबायचंय. हे जास्त सोपं आहे आणि करायला पण इझी आहे आणि काउंट करायला पण इझी आहे. तर हे होतं पाचवं आसन, फलासन. खूपच सोपं आहे. आता जसे जसे आपण वरून खाली येत जातोय, कोर स्ट्रेंथ साठीची आसनं मी करते जनरली. सो हे त्यातलं पहिलं होतं फलासन. आता वळूया सहाव्या आसनाकडे. आता शेवटकडे आपण जातोय तर आपण सहाव्या आसनाकडे वळूया, जे आहे आता जे जे मी योगा पोजेस करते त्यातलं सगळ्यात फेवरेट आसन आहे हे माझं, कारण की याच्यामध्ये ना माझी पूर्ण पाठ रिकामी होते. कधी कधी जेव्हा आपण पोक काढून बसतो तर मी हे आसन करते आणि माझी पाठ मोकळी होते. सहावं म्हणजेच आता पूर्ण योगा सिरीज मधलं माझं फेवरेट आसन आहे धनुरासन. आता याच्यासाठी आपल्याला आधी म्हणजे एकच मिनिट हा बाळा, आधी पूर्ण आडवं झोपायचं, ठीक आहे, आणि मग पाय वर घ्यायचे, एका पायाला म्हणजे राईट पायाला राईट हात आणि लेफ्ट पायाला लेफ्ट हात, आणि पूर्ण स्वतःला वर स्ट्रेच करायचं. हे तुम्ही फक्त करून बघा आसन, तुमची पाठ नक्की मोकळी होईल. हळूहळू करा, एकदम नाही जमणार, कारण की मे बी स्पॅझम येऊ शकतो अचानक. खूप दिवसानंतर तुम्ही वर्कआउट करत असाल किंवा पहिल्यांदाच वर्कआउट करत असाल तर हे केल्यानंतर थोडीशी पाठ अवघडू शकते, पण एकदा तुम्ही करायला लागलात की तुम्हाला डेफिनेटली हे आवडणार. जसे आपण कमान घालतो तसंच आहे, यांनी फक्त तुम्ही पोटावर झोपून पाय धरायचे आणि यांनी तुमची पाठ शंभर टक्के मोकळी होईल आणि तुमच्या कोरला प्रॉपर असं स्ट्रेच झाल्यासारखं होईल. त्यामुळे <laughs> मला माझ्या डायजेशनमध्ये खूप उपयोग होतो या आसनामुळे, त्यामुळे हे आसन नक्की ट्राय करा. असं होतं माझं फेवरेट हे आसन धनुरासन. आता वळूया सातव्या आणि सोप्या अशा आसनाकडे. आता सातवं आणि खूपच सोपं असं आसन आहे ज्याच्या नावातच <clears throat> सर्व आहे, असं सेतुबंध सर्वांगासन. खूप सोपं आहे. तुम्ही कधी पाठ दुखत असेल किंवा असं पोक काढून खूप बसत असाल तेव्हाही हे आसन करू शकता आणि हे झोपून करायचं आसन आहे, त्यामुळे ये खूप सोपं आसन आहे, काहीही करायचं नाही. यांनी तुमचं ओटीपोट आहे ते डेफिनेटली कमी होतं. तर झोपायचं आहे, लोअर बॅक वर घ्यायची, हात सरळ ठेवायचे आणि पोट आत घेऊन एक पाच पाच दहा दहा काउंट द्यायचे आणि थांबायचे. खूपच सोपं आसन आहे. वाटलं तर तुम्ही पायाला हातही लावू शकता. आणि लोअर म्हणजे ओटीपोट आत टाईट करून होल्ड करायचंय, हा, म्हणजे ते सरळ राहील. हा, होतं की नाही? सगळ्यात सोपं आसन आहे, पण याने तुमच्या कोरवर खूपच प्रेशर येतो. सो आता आठवं आसन, तेही खूप सोपं आसन आहे आणि हे वर्कआउटच्या किंवा पूर्ण तुम्ही जो काही आता एक्सरसाइज करता त्याच्या शेवटी शेवटी करायचं असतं. तर हे आसन आहे भुजंगासन. आता भुजंगासन पण खूप सोपं आसन आहे. याच्यामध्ये तुम्हाला फक्त झोपायचं आहे आणि पूर्ण अप्पर बॉडी स्ट्रेच करायची. अशी दहा काउंट द्यायचे आणि परत. हे तसं बघायला गेलं ना तर खूपच सोपं आसन आहे, पण याचे बेनिफिट्स खूप आहेत. याने ना तुमची लोअर बॅक आहे ना ती रिलॅक्स होते आणि उठल्यानंतरही आता मी जेव्हा बसतीये ना तर मला जाणवतंय की मी तिथे एक्सरसाइज केले नुकतेच. त्यामुळे तुमच्या लोअर बॅकसाठी bhujangasana is definitely a perfect आसन. हे तुम्ही रेग्युलर बेसिसवरही तुम्ही ट्राय करू शकता झोपण्याच्या आधी किंवा काय बरं नुकतेच असे आपण आता काउचवर असे पडलो असू आणि असं काहीतरी चुकून बसलो असू आणि जर कंबर दुखायला लागली तर डेफिनेटली हे आसन तर कराच, यांनी तुमची लोअर बॅक तर डेफिनेटली मोकळी होईल. आता वळूया पुढच्या आसनाकडे. आता नववं आणि थोडंसं अवघड, कारण की आता आपला शेवटचं एकच आसन राहिलंय, त्यामुळे थोडी बॉडी आपण स्ट्रेच करूया जास्त. यासाठीचं हे आसन आहे नववं आसन, ते म्हणजे उस्त्रासन. आता हे थोडं डिफिकल्ट आहे, त्यामुळे कुणाची तरी मदत घेतल्याशिवाय हे तुम्ही करू नका. याची मला सवय झाली आहे म्हणून मी हे करते. तर कमान घालतो ना आपण, त्याच्या जवळ जाणार हे आहे की आपल्याला हात फिरवून राईट हात राईट पायाला लावायचा आहे, सेम विथ लेफ्ट हात लेफ्ट पायाला लावायचा आहे. त्यामुळे पाहिलं हे थोडंसं अवघड आहे आणि कुणाची मदत घेतल्याशिवाय डेफिनेटली करू नका, पण हे एंड ऑफ the workout करा, म्हणजे तुमची बॉडी आणखीन स्ट्रेच आउट होईल. तुम्हाला जे आपण चालून आल्यानंतर किंवा वर्कआउट केल्यानंतरचं जे पेन आहे ना ते ॲक्च्युली हे आसन केल्यानंतर जाणवतं. त्यामुळे हे आसन मी डेफिनेटली रेकमेंड करणार आहे. अजून बरीच आसनं आहेत, ती मी काही पुढच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे तुम्हाला, पण स्टार्टर्ससाठी हे आसन जे डिफिकल्ट आहे ते डेफिनेटली तुम्ही एंड ऑफ the blog मला सजेस्ट करायचं होतं तुम्हाला, आणि हे नक्की ट्राय करा, पण कुणाची तरी मदत घेतल्याशिवाय अजिबात ट्राय करू नका. आता वळूया सगळ्यात सोप्या आसनाकडे, ते म्हणजे तर दहावं आसन आहे बलासन. खूप सोपं आहे, त्याच्यामध्ये काहीही करायचं नाहीये. याच्यामध्ये तुमचे पोटातले गॅस, काही आता हे ही सगळी आसनं केल्यानंतरही थोडं ब्लोटेड वाटत असेल तर ते सगळं निघून जातं. पालथी मांडी घालून बसायचंय आणि हात वर करायचा आणि फक्त तुम्हाला डोकं जमिनीला टेकवायचंय आणि हात पूर्ण स्ट्रेच करायचा. होतं की नाही सोपं आसन, काहीच करायचं नाहीये. याच्यामुळे तुमच्या पोटावर पण खूप प्रेशर येतो आणि तुम्ही आत प्रत्येक वर्कआउट करताना, म्हणजे कोणतंही आसन करताना, सॉरी वर्कआउट हा इनकरेक्ट शब्द आहे आत्तासाठी, पण कोणतंही आत्ता आसन करताना पोट ना आतमध्ये धरून ठेवायचं, टाईट ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्याने ना तुमचं खूप बेली फॅट वाढत नाही आणि जे असेल तेही कमी व्हायला डेफिनेटली मदत होते. तर आता हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात फेवरेट आसन करायचं ते म्हणजे शवासन. जर आपण योगासनं करत असू तर त्यात सगळ्यात शेवटी शवासन हे इम्पॉर्टंटच आहे आणि ते किमान एक मिनिटं तरी करायचं. तर शवासन म्हणजे काय, झोपायचं असतं, पण झोपून नाही जायचं, <laughs> त्याच्यामध्ये तुम्ही जागं राहायचं आणि मेडिटेशन करतो त्या टाईपने झोपायचं. अगदी घोरू किंवा डीप झोप लागेल असं अजिबात झोपायचं नाही. हे बोनस आसन आहे, हे माझ्या टायटलमध्ये मी नाही टाकणार आहे कारण की हे सगळेच करू शकतात आणि मी रेकमेंड नाही करणार योगासनांमध्ये. पण शवासनही तितकंच इम्पॉर्टंट आहे, कारण की एवढं एवढा सगळा वर्कआउट केल्यानंतर, एवढी सगळी आसनं केल्यानंतर, आत्ताही तुम्ही बघत असाल मला खूप घाम आला, एक्झॉस्ट झाली मी. तर पाय सोडायचे आणि झोपायचं, पूर्ण झोपायचं नाहीये, जागं राहायचंय. <laughs> आणि हात साईडला ठेवायचे, पाय रिलॅक्स करायचे आणि बॉडी पण रिलॅक्स करायची.
असं करायचं शवासन. खूप सोपं आहे, सगळ्यात शेवटी करायचं, पण हे मी तुम्हाला सांगणार नाही, हे तुम्ही आपोआप स्वतःच स्वतः करा. आता अशी होती सगळी ही दहा आसनं जी मी तुम्हाला सगळ्यांना रेकमेंड करीन, कारण की यांनी खरंच मला वेट लॉसला खूप मदत होतो. मी खूप खाते आणि मग मी असा वर्कआउट करते की ज्याने मला माझ्या अंगावर जास्त फॅट जमा होत नाही. जर काही झालं, समजा मी तेलकट खाल्लंच किंवा आता हे पिंपल्स आले किंवा असं, तर ही आसनं करून पाणी पिऊन मी ती सगळे डिटॉक्स करण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हीही करा. आता हा व्हिडिओ आपण एंडच्या दिशेने जातोय, तर मला दोन तीन गोष्टी आसनं करताना तुम्हाला स्पेशली सांगावीशी वाटतात. ती म्हणजे आत्ता मी तुम्हाला जी दहा आसनं दाखवली ती ना दहा दहा सेकंद तर मी सांगितली, पण ती रिपीट पण करा, म्हणजे दोनदा तरी ही आसनं करा. म्हणजे जर मी या साईडला एकदा सांगितलं, या साईडला एकदा सांगितलं, तर परत तुम्ही या साईडला आणि या साईडला प्रत्येक आसनं किमान दोनदा तरी करा, याने तुम्हाला उपयोग होतो. मी तीन तीन वेळा करते. आता जर तुम्हाला हेही जमत नसेल तर डेफिनेटली सूर्यनमस्कार करा. हे जे मी सगळं केलंय, सगळी जी दहा आसनं दाखवली आहेत, यातला पार्टन काय म्हणतात अंश कुठे ना कुठेतरी पूर्ण सूर्यनमस्कारमध्ये आहे. सूर्यनमस्कार हे पूर्ण एक पॅकेज आहे, त्याच्यामध्ये सगळे आसनं इन्क्लूड केलेली आहेत. त्यामुळे तुम्हाला ही सगळी आसनं नाही जमली आणि नुसती सूर्यनमस्कार घालायला जमले तरीही उत्तम आहे. आधी सुरुवात करा दोन, मग पाच, मग सात, दहा, बारा, पंधरा. लोक हजार हजार सूर्यनमस्कार घाल घालतात आणि त्याचा त्यांना फरक पडतो, त्यामुळे ते डेफिनेटली करा. आणि पाणी पित राहा मध्ये मध्ये. मी आता तुम्हाला दाखवलं नाही पाणी पिताना, पण मी माझा ग्लास तिथे ठेवलेला आहे. मी जेव्हा कट करून दुसरा दुसरा आसन सुरू करण्याच्या आधी डेफिनेटली एक सिप पाणी पित होते, त्यामुळे ते पाणी डेफिनेटली प्या. आणखीन एक आता गोष्ट मला अशी सांगायची आहे की सध्या आपल्याला खूप स्ट्रेस असतं. मी कशी काय पॉझिटिव्ह राहते, मी कशी काय हॅपी राहते, याचं सिक्रेट खूप लोक विचारतात. मी अजिबात हॅपी नसते, म्हणजे मी हॅपी असतेच, पण सतत पॉझिटिव्ह नसते मी. त्यासाठी मी मेडिटेशन करते. आता हे आपल्या कल्चरमध्येच आहे, ही आसनं, मेडिटेशन हे आपल्याला दिलेलं आहे. आता माझी शाळा आहे ज्ञानप्रबोधिनी, तिथे आम्हाला दर शनिवारी कंपल्सरी मेडिटेशन करायला लावायचे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही खूप स्ट्रेसमध्ये असाल किंवा घरात खूप कामं चालली असतील. माझी घरात खूप सतत कामं चालू असतात. ही लिली आणि मन्या सतत भांडत असतात, पळत असतात, सांडत असतात, सगळं करत असतात आणि त्यामुळे माझी खूप चिडचिड होते. किंवा मी शूटला गेले सकाळी आठ वाजता की मला यायला साडे दहा होतात रात्रीचे, आणि तोवर माझ्या पिल्लांकडे कोण बघणार किंवा काही झालं तर, असं सतत माझ्या डोक्यात असतं. किंवा चिन्मय कधी कधी मला अजिबातच मदत करत नाही, तर माझी चिडचिड होते आणि हे खूप नॉर्मल आहे. त्यासाठी मी आठवड्यातून म्हणजे दररोजच मेडिटेशन केलं पाहिजे, पण किमान आठवड्यातून मी दोन ते तीन वेळा तरी वेळ काढून पाच मिनिटं काही नाही, म्हणजे कितीही काहीही चालू असू दे, पण मी पाच मिनिटं अशी काढते की मी नुसती अशी शांत बसून राहते, मी काहीही करत नाही आणि मी डोक्यात कोणते वेगळे विचारही आणू देत नाही की बाबा मला ब्लॉग टाकायचंय का, अरे बापरे शूटिंग असं चाललंय का, माझ्या तारखा का नाही लागत आहेत, किंवा शूटवर मला कोणी काही बोललं का, किंवा आज भाजी कोणती करायची आहे, भांडी राहिली आहेत घासायची, पुस्तक वाचायचंय, नवीन बिझनेसचा विचार केला पाहिजे, त्यानंतर मार्केटमध्ये पैसे टाकायचे की नाही, शेअर्स विकत घ्यायचे की नाही, गोल्ड किती महाग झालंय, किंवा माझे पप्पा काय करत असतील, दीदींनी का नाही अजून कॉल केला, असे माझे भरपूर डोक्यात विचार येत असतात. ते सगळे मी साईडला ठेवते आणि मी शांतपणे पाच मिनिटं अशी बसते, लिटरली काही नाही. आणि अजिबात झोपायचं नाही बरं का यामध्ये. <laughs> तुम्ही शांतपणे असं बसायचं आणि काहीही नाही करायचं. कोणते विचार आले ना की ते साईडला, हा विचार येतो साईडला, ही पाच मिनिटं माझी आहेत साईडला. यांनी तुम्हाला खूप फरक पडेल, तुमच्या मेंटल स्ट्रेसमध्येही म्हणजे फरक पडेल, कमी होईल मेंटल स्ट्रेस आणि खूप उपयोग होईल याचा. तुम्ही एकदा करून बघा, जर तुम्हाला छान वाटलं तर मला प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा, कारण की माझ्यासाठी तर ते खूप इफेक्टिव्ह आहे, रेमेडी आहे. कारण की मला ना खूप असे नॅस्टी कॉमेंट्स पण येतात, तुम्ही अजून बाळाचा विचार का नाही केला वगैरे वगैरे, याची उत्तरं मला द्यायची नाही आहेत लोकांना, किंवा मी कधीतरी देईनही डेफिनेटली. क्यू एन ए करणार आहे त्याच्यामध्ये मी याचं उत्तर देणार आहे. पण असे विचार माझे खूप साईडला राहतात जेव्हा मी मेडिटेशन करते आणि जेव्हा मी शांत होते आणि मग मी पन परत एका वेगळ्या एनर्जीने बूस्टअप होऊन कामाला लागते. कारण की हे कमेंट्स तर करणारच आहे, पण माझ्या घरात रेशन ते नाही भरणार आहेत किंवा मी आजारी पडले तर ते मला सांभाळायला नाही येणार आहेत. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टी साईडला ठेवते आणि खूप पॉझिटिव्ह राहण्याचा विचार करते. तसं तुम्हीही करा. आणि life is too short but yet long, तर ती जगायची आहे तर ह्या सगळ्या गोष्टी साईडला ठेवल्याच पाहिजे. तर असं मी सगळं डील करते, योगासनं करते, भरपूर पाणी पिते, व्यवस्थित जेवते, बॅलन्स डाएट असतो माझा. त्यानंतर कधी वाटलं तर मी बाहेर जाऊन नुसतं आईस्क्रीमही खाऊन येते, वॉकला जाते, असं सगळं करते आणि त्यांनी पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करते. एनिवेज, या व्लॉगमधून मला हेच सांगायचं होतं की ही काही एक दहा आसनं आहेत जी खूप सोपी आहेत, त्यातले एक दोन थोडीशी अवघड आहेत, ती तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की वेट लॉस जर्नीमध्ये हेल्प होईल. आणि कशी वाटली ही आसनं करून हे मला डेफिनेटली कॉमेंट करून सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.